मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणीचा त्यांचा गौराईचा खेळ चालू असतो. तर आता त्या सुंपल्याचा खेळ खेळतात, त्याच्यामध्ये उर्मिला राणीला हरवते आणि मुद्दामून राणीला धक्का देऊन तिच्या हातातलं सूप खाली पाडून देते आणि राणी त्याच्यात हारते. आणि त्यानंतर आता ते म्हणतात लाटण्याचा खेळ, दोन्ही सुनांनी एक एक लाटणं घ्यायचं. त्या दोघी पण एक एक लाटणं घेतात आणि दोघींचा खेळ चालू असतो. तर आता लाटण्यानी पण आता त्या दोघीजणी खेळत असतात झिम्मा, ते इकडून एक लोटी, ते इकडून एक खेळते, असं एकमेकीला लाटण्याच्या एक लाटणे मारत असतात. तर आता लगेच आता जी उर्मिला आहे ती नुसती राग राग लाटणं त्या राणीच्या लाटण्यावर राहणार असते आणि ती राग राग उड्या मारीत असते. मुद्दामून राणीला लागन आणि राणी हरल याचा ती प्रयत्न करत असते. पण आता होतं असं, ती त्या सगळ्या हारासाठी आणि महाडिकांची चांगली सून आहे हे तिला दाखवायचं असतं. पण याच्यामध्ये नक्की आता कोण जिंकलं आहे हे तर माहीत नाही अजून. पण आता राणी इकडं जो असतो तो चिकूचा भाऊ आणि तो तो तिथे ड्रोन बनवतो आणि तो ड्रोन बनवत असतो. तर आता नाही का तो ड्रोन बनवल्यावरती जो विक्रांत असतो तो म्हणतो की ऐ तू एक काम करतो का, तू एवढं भारी ड्रोन बनवला आहे ना, एकदा आपल्या घराचं व्हिडिओ काढतो का, त्याच्यामध्ये पूर्ण रिव्ह्यू दिसला पाहिजे आपला व्हिडिओ घराचा. तर तो म्हणतो की ठीक आहे, कसं काढायचं सांगा तुम्हीच. तर आता सगळेजण कार्यक्रम आवरल्यावरती राणी आणि इंद्र पण झोपायला जातात. तर आता इंद्र रूममध्ये झोपतो त्याच्या आणि राणीला तो बाहेर झोपायला लावतो. हे सगळं त्या विक्रांतला माहिती असतं, त्यामुळं त्याला सगळ्यांना दाखवून द्यायचं असतं की जी राणी आहे तिला तो बाहेर झोपायला लावतो. तर आता लगेच तो तो ड्रोन चालू करतो आणि तो व्हिडिओ करायला सुरुवात करतो आणि त्या व्हिडिओमध्ये कॅप्चर होतं राणी बाहेर झोपलेली आहे. तर आता तो घरात येतो आणि लगेच आता विक्रांत म्हणतो की काय रे चिको, तू तेवढा व्हिडिओ प्ले कर ना परत, तो व्हिडिओ सगळ्यांना दाखव ना, काय शूट केलं आहे तू दाखव. तर आता लगेच आबा ते येत असतात तिथं, आबा म्हणतात की दाखव कसा शूट केला आहे तू व्हिडिओ, नवीन ड्रोन बनवला आहे ना तू. तर तो म्हणतो की हो. तर आता ते दाखवतात, तर हे बघा असा बनवला आहे. तर राणी असते ती गॅलरीमध्ये झोपेल असते. आबा म्हणतात थांब थांब थांब, हे काय आहे, राणी रूम बे बेडरूममध्ये नाही आहे, ती गॅलरीमध्ये का झोपेल आहे? तर तो लगे आबा लगेच मोठे मोठे ओरडतात, इंद्र बाहेर आहे, इंद्र बाहेर आहे. आणि इंद्रजित बाहेर येतो, म्हणतो की काय झालं आबा? तर आबा म्हणतात की इंग्रजीत हे काय आहे, राणी बाहेर झोपवतो का राणीला? आणि इंग्रजीतला मग ते खूप बोलतात. तर रा इंद्राचा त्यांना खूप राग येतो. बघूया पुढच्या भागात आता नक्की काय घडणार आहे, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.